शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी, लग्न, सण उत्सव आणि अविस्मरणीय क्षणांसाठी कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
दोन मोटरसायकलसह मोटरसायकल चोरट्यासह विधी संघर्षित बालक कळवण येथून क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने नाशिक शहरामधून मोटारसायकली चोरणारा चोरटा सौरभ भाऊसाहेब अहिरे आणि एक विधी संघर्षित बालक कळवण येथे परिसरात वावरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून सौरभ भाऊसाहेब अहिरे आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन त्यांनी, नाशिक.